दानोळी खून प्रकरणातील खुन्याला अटक, पोलीस कोठडीत रवानगी, धारदार शस्त्रानं वार करून तरुणाचा केला होता खून. दानोळी तालुका शिरोळ येथे रविवारी दिनांक एक डिसेंबर रोजी एका तरुणाचा धारदार शस्त्रानं वार करून खून करण्यात आला. रविवारी रात्री सव्वा दोन वाजण्यापूर्वी ही घटना घडली असून तरुणाच्या मानेवर, पोटावर, पाठीवर वार करण्यात आले. संतोष शांतीनाथ नाईक वय छत्तीस, राहणार अंबाबाई मंदिर शेजारी दानोळी असं मृताचं नाव आहे. तर जयसिंगपूर पोलिसांनी या प्रकरणातील संशयित आरोपी प्रशांत मारुती राऊत राहणार शिवतेज चौक दानोळी याला अटक केली आणि न्यायालयानं आरोपीची रवानगी पोलीस कोठडीमध्ये केली आहे. जयसिंगपूर पोलिसांच्या या कामगिरीचं कौतुक होत आहे. याबाबत अधिक माहिती अशी, मयत संतोष नाईक व संशयित आरोपी प्रशांत मारुती राऊत राहणार शिवतेज चौक दानोळी तालुका शिरोळ या दोघांनी मिळून प्रासा कॉर्पोरेशन ही इम्पोर्ट एक्सपोर्ट कंपनी काढलेली होती. सदर कंपनीमध्ये काही प्रॉफिट होत नसल्यानं तसेच मयत संतोष नाईक व्यवसायात लक्ष घालत नसल्याच्यावर उल्लेखित दिवशी गैबीसाब दर्गासमोर छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण मराठा सांस्कृतिक भवन येथे संशयित आरोपी प्रशांत मारुती राऊत याने राग मनात धरून कोणत्या तरी धारदार शस्त्रानं संतोष नाईक यांच्या मानेवर, पोटावर, पाठीवर वार करून त्यास ठार मारलं. याबाबतची राजेंद्र श्रीधर नाईक वय बासष्ट, व्यवसाय खाजगी नोकरी, मूळ राहणार अंबाबाई मंदिर शेजारी दानोळी तालुका शिरोळ, सध्या राहणार उपकारनगर जयसिंगपूर यांनी जयसिंगपूर पोलिसात तक्रार दिल्याचं पोलिसांनी सांगितलं. आरोपी प्रशांत मारुती राऊत यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सत्यवान हाके करतायत. Anveshan Live न्यूजसाठी जयसिंगपूर न्यूज नेटवर्क.